शुभ सकाळ मित्रांनो, कसे काय मजेत आहात ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज पाच तारीख आहेत आणि तुम्ही बघू शकता वाजलेत किती, पाच वाजून अडतीस मिनटं झालेत आणि आपण आज जाणार आहोत गावी म्हणजे कोकणात चिपळूणला. तर मित्रांनो आणि आपण आता सकाळी चाललो आहे ऑफिसला, ऑफिसवरून हाफ डे घेऊन आपण तिथूनच गाय तिकडूनच डायरेक्ट गावी जाणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे आपला कोकणातला मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आणि तो त्यासाठीच आपण आज कोक जाणार आहोत गावी. तर तुम्ही पण येताय ना, तुम्ही कधी येताय कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता आहे डोंबिवलीमध्ये, डोंबिवलीवरून ऑफिसला जाणार आणि ऑफिसवरून डायरेक्ट तिकडून डायरेक्ट पनवेलला जाऊन जी भेटेल ट्रेन तिच्याने डायरेक्ट कल्टी मारणार. तर मग मी आता जातो इथून ऑफिसला, तोपर्यंत मी व्हिडिओ स्टॉप करतो आणि ऑफिसवरून सुटल्याच्या नंतर व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करतो. चला मग भेटू नंतर. तर म्हणतात मी फायनली ऑफिसजवळ पोचलो आहे. आता जाऊया ऑफिसमध्ये आणि मग डायरेक्ट आता ऑफिसमधून सुटल्याच्या नंतर भेटू, तोपर्यंत व्हिडिओला जोडून राहतो. चला मग भेटू नंतर.
A few moments later.
तर मित्रांनो मला ऑफिसवरून सुटायला एकदम लेट झालं, थोडं काम होतं त्याच्यामुळे लेट झालं सुटायला मला. तर मी आता सुटलो आहे आणि घाईघाईमध्ये आलो आहे. पाहतो बघू शकतो मी घनसोली स्टेशनला आलो आहे आणि घनसोली स्टेशनला आलो आहे मी आता. आणि इथून मला आता बारा पाचची ट्रेन आहे डायरेक्ट पनवेलला जायला, मध्ये ट्रेन नाही. तर इथून आता मग बारा बारा पाचची ट्रेन पकडतो आणि मग पनवेलला जातो. तिथून मग कुठली ना कुठली तरी ट्रेन भेटेल. आता एक्स्ट्रा पण गाड्या सोडल्या आहेत, तर कुठली ना कुठली तरी आपल्याला भेटेल, तिच्याने जाऊ. काय स्टँडिंग तर स्टँडिंग, तीन चार तास उभं राहायचं आहे. ते एवढे आपण गावी जाणार आतुरतेने, बाप्पाच्या आतुरतेने, तर एवढं आपण करू शकतो. आणि कोकणकर किती गर्दी असू दे, काही असू दे, कसं ना कसं तर गावी पोचतात. गावी तर मनच वेगळं असतं.
तर आपण आज kokansafar ला सुरुवात करणार आहोत ट्रेननी, बाईक घेऊन नाही जाणार आहोत. रस्ते वगैरे खूप खराब आहेत आणि ट्रॅफिक पण खूप आहे. न्यूजला एकदम ट्रॅफिक दाखवत आहेत, त्यामुळे आपण ट्रेननी जायचा चॉईस केलं आहे. तर ट्रेननी जाणार आहोत. आपला एक मित्र येणार आहे, तो आपल्या पनवेलला भेटेल, डायरेक्ट पनवेलला भेटेल. तिथून मग आपण डायरेक्ट पुढची जर्नी चालू करू. आणि ॲक्च्युली प्लॅन असा आहे की इथून पनवेलला जायचं, तिथून कुठली जी ट्रेन भेटेल एक्स्ट्रा वगैरे काही ट्रेन असेल तर तिचे आपण कल्टी मारणार आहोत डायरेक्ट. म्हणजे टेन्शन नाही आणि आपल्याकडे कन्फर्म तिकीट नाही आहे, आपण जनरल तिकीट काढू, स्टँडिंग तर स्टँडिंगनी, पण कसं तरी आपण आपल्या गावी पोहोचणार. आणि कोकणातला कुठलाही माणूस असू दे, किती गर्दी असू दे, ट्रेनना तर गर्दी बा वर्षाचे बारा महिने गर्दी असतेच. तर आज नाही आता सीझन चालू आहे गणपतीचा, तर तुम्हाला माहिती आहे गर्दी किती असते. नाही ते कोकणात जाणाऱ्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की ट्रेनला गर्दी किती असते सीझनला. तर बघू, बसायला जागा भेटली तर अतिउत्तम, नाही भेटली तर आपण मग स्टँडिंगने जाऊ. फायनली आपण पनवेलला पोहोचलोय, तिकीट वगैरे काढले आणि आता आपला मित्र भेटणार आहे, त्या मित्राला आपण भेटू पहिल्यांदा. मग मी पुढचं कसं काय रूट आहे ते सांगतो मी, पहिल्यांदा त्याला भेटतो मी. बिचारा एकटाच उभा आहे. ओ जय महाराष्ट्र.
ब्लॉग काढतोयस वाटतं.
हा मग भेटलाय. तर आपण आता कुठल्या गाडीने जायचं आहे?
गणपती स्पेशल.
गणपती स्पेशल ट्रेनने आम्ही जातोय. आमच्याकडे काय नाही, आम्ही विदाऊट तिकीट, म्हणजे तिकीट काढले, रिझर्वेशन वगैरे काय नाही, भेटेल तिथं चढा. चला मग भेटू नंतर.
दैवत अमुचा हे गजानन हे गजानन.
आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या शून्य एक एक पाँच तीन Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Ratnagiri special express platform क्रमांक सात पर For the kind attention of passengers, train number zero one one five three Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Ratnagiri.
अजून एक पोरगा होता.
आणि आमच्यातला एक
मानगाव. वीरला क्रॉसिंग.
हम्म. तर आमची आता गाडी वीरला थांबले क्रॉसिंगसाठी आणि हे भैया सगळे इकडे व्हिडिओ काढतायत.
एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिव.
आम्ही गावाला पोचलो. तर मंडळी वीरला आम्ही थांबलोय, म्हणजे ट्रेन थांबले, क्रॉसिंग होती. तर बघूया आता, क्रॉसिंग तर झाले, सिग्नल रेडच आहे, सुटले लगेच तर बरं होईल. दिवा सावंतवाडी असेल, हा सावंतवाडी, दिवा सावंतवाडी, दिवा सावंतवाडीचे आम्हाला क्रॉसिंग लागले, पहिलीच क्रॉसिंग आहे ही.
सावंतवाडी लवकर आली. हा
तर असेच चांगले चांगले पटापट क्रॉसिंग सुटल्या तर आम्हाला लवकर आम्ही घरी पोहोचू.
जाम लवकर आली.
तर मंडळी आपण अंजनीला थांबलोय, म्हणजे क्रॉसिंग लागले, पंचवीस मिनटं क्रॉसिंगला थांबले. ट्रेन पनवेलवरून तर बरोबर आली एकदम टायमिंगमध्ये, एक ते एक तेवीसचं टायमिंग होतं, दोन वाजता निघाली एकदम, म्हणजे अडतीस मिनटं लेट होती, काही एवढी पण लेट नव्हती. तर इथपर्यंत तर आता म्हणजे खेडपर्यंत एकदम टायमावरती आलेली. तिथून मग सिग्नल लागायला सुरुवात झाली. पहिला आम्हाला रोह्याला सिग्नल लागला, तिथे दिवा सावंतवाडी पास झाली. त्याच्यानंतर करंजडीला एक लागला सिग्नल, तिथे निजामुद्दीन ट्रेन पास झाली. त्याच्यानंतर खेडला लागला, तिथे मांडवी एक्सप्रेस पास झाली. आणि आता मी अंजनीला थांबलो आहे, तिथे ओका एक्सप्रेस पास म्हणजे झाले आता. आणि अजून एका ट्रेनसाठी थांबवले ते म्हणजे वंदे भारत, तर ती ट्रेन अजून चिपळूणला आहे, म्हणजे जवळजवळ वीस मिनटं जातील अजून. तर काय वीस मिनटं लेट, मग जवळजवळ आम्हाला एक दीड तास लेट झालं आहे. पण एवढं काय वाटत नाही, गावी जायचं आहे आणि बसायला वगैरे जागा भेटले. स्पेशल ट्रेन आहे, सी एस टीवरून सुटते Ratnagiri, C S T Ratnagiri special train.
तर तिच्याने एकदम गर्दी वगैरे काय नाही, जनरलचे डबे वगैरे खालीच आहेत. तर बघू आता वीस मिनटं वेट करू, मग जाऊ पुढे.
A few moments later.
बोल. हे बघ, दिल्यावर हे बेनिफिट भेटतात सगळ्यांच्या पुढे पण. ही टाकी आली, टाकी आली, आधीची टाकी.
मंडळी, आम्ही फायनली पावणे सात वाजता चिपळूणला उतरलो. तर मंडळी, आपण फायनल चिपळूणला पोहोचलोय. प्रवास म्हणजे चांगला झाला की ह्या गणपतीच्या सीझनला ट्रेन खाली भेटणे एकदम डिफिकल्ट असतं, इम्पॉसिबल असतं. तर आम्हाला एकदम बसायला वगैरे जागा वगैरे व्यवस्थित भेटली, एकदम आरामात आलो आम्ही. आणि ट्रेन थोडी लेट झाली पण ठीक आहे, काही एवढा प्रॉब्लेम नाही. आणि आता आपण बघू शकता पाठी चिपळूण स्टेशन आहे. एकदम रात्री जवळजवळ सात वाजले आणि आपल्याला आपला मित्र न्यायला येतोय. तर मग आता तो अजून येतोय, जवळच आलाय. तर मग आपण जाऊ त्या गाडीवरून. मग मी बघतो पुढे शूट म्हणजे कंटिन्यू करायला जमलं, कारण पाऊस आहे. तुम्ही बघू शकता पाठी पाऊस पडतोय गावाला. नाही मी रेनकोट वगैरे काही नाही आणलं आहे. तर मग आता बघू पाऊस आला तर आम्हाला कदाचित भिजावं पण लागेल. तर बघू आता पुढे जाताना ब्लॉग कंटिन्यू करायला भेटला तर मी करेन, नाहीतर इथेच एंड करतो मी ब्लॉग. आणि तुम्ही चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मला म्हणजे जास्तीत जास्त सपोर्ट करा. गणपती बाप्पाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी, आता याच्या पुढे आपले असेच ब्लॉग येत राहतील गावी आलोय तर. तर जास्तीत जास्त आपला चॅनलला सपोर्ट करा तुम्ही, असं मला वाटतं तुम्ही नक्की सपोर्ट कराल. करा मग इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.